सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेत तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या काळात मनपात अर्थपूर्ण व्यवहार झाले आहेत. मर्यादा सोडून आणि लक्ष्मण रेषा पार करून कारनामे केले आहेत. त्यामुळे उपायुक्त वैभव साबळे यांच्याबरोबरच तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. माझी मागणी माजी खासदार संजयकाका पाटील यांनी केली आहे. सांगलीत संजयकाका पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
सर्वसामान्य माणसांची आर्थिक पिळवणूक करून त्यांचं शोषण करणाऱ्या अशा वादग्रस्त अधिकाऱ्यांशी चौकशी करण्याबाबत मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना भेटून या अधिकाऱ्यांची चौकशी करावी याबाबत मागणी करणार असल्याचंही संजयकाका पाटील यांनी सांगितलं. महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे हे अँटी करप्शनच्या जाळ्यात सापडल्यानंतर तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांच्याविषयी सुद्धा धक्कादायक माहिती समोर येत आहे. कोणता अधिकारी आणायचा किंवा कोणत्या अधिकाऱ्यांच्या बदल्या करायच्या याबाबत सुद्धा फिक्सिंग सुरू असल्याचा आरोपही माजी खासदार संजयकाका पाटील यांनी केला.
आयुक्तांचे कारनामे या बाबतीमध्ये काही माहिती बाहेर यायला लागली तेव्हा त्या संदर्भामध्ये जाहीरपणानं शुभम गुप्ता या ठिकाणी त्यांनी आयुक्तपदाचा कारभार घेतल्यापासून त्यांच्या महापालिकेच्या त्या कारभाराची चौकशी व्हावी, अतिशय अर्थपूर्ण व्यवहार झालेले आहेत अशा माहित्या समोर येत आहेत. तेव्हा अँटी करप्शननं या बाबतीमध्ये निश्चितपणानं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना भेटून ही चौकशी करावी मागणी करतोय. त्याच्यामध्ये मर्यादा सोडून लक्ष्मण रेषा पार करून ज्या काही बाबी कानावर यायला लागलेल्या आहेत ते अतिशय धक्कादायक माहिती आहे. काही पत्रकार मित्रांनी यामध्ये पुन्हा शंका व्यक्त केल्या की महापालिकेतले काही माणसं बदल्यापर्यंत कुणाला आणायचं, कोण करायचं, फिक्सिंग करायचं, तेव्हा याही बाबतीमध्ये आपण थोडं लक्ष घाला अशी यामध्ये मागणी केली. ती निश्चितपणानं माहिती घेतो. हा जिल्हा तसा ऐतिहासिक जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये खूप मोठे मोठे नेते या जिल्ह्यानं दिलेले आहेत. तेव्हा सामान्य माणसाला त्याचं कुठेतरी जीवन असह्य करणारं किंवा त्याच्या नरड्याला नख लावणं किंवा शोषण करणं समाजाचं, असे प्रकार जर होत असतील तर निश्चितपणानं आम्ही ते खपवून घेणार नाही आणि म्हणून याविषयी त्यांच्या कारभाराची चौकशी करा ही मागणी केली.